नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या रविवार गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. गुरुपौर्णिमा हा दिवस खूप पवित्र मानला जातो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी हा दिवस खूप प्रिय आहे आणि या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे भूतलावर असतात. त्याच्यामुळे आपण कोणतेही उपाय केले, कोणत्या सेवा केल्या तर त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. म्हणजेच आपले प्रथम गुरु असतात आपले आईवडील. आपल्या आईवडिलांची सेवा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये कोणी गुरु आहेत ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचं देखील स्मरण करायचं आहे. त्यांची जवळपास असतील तर त्यांची देखील सेवा करायची आहे. त्यांना भेट म्हणून काहीतरी आपल्या इच्छेनुसार काहीतरी द्यायचं आहे किंवा त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये आता सध्या तर गुरु आहे ते म्हणजे आपले स्वामी. स्वामी सर्वांचेच गुरु आहेत. तर स्वामींची देखील आपल्याला सेवा करायची आहे. स्वामींचा तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा असेल, मूर्ती असेल तर अभिषेक करायचा, फोटो असेल तर स्वच्छ पाण्याने साफ करायचा आहे. स्वच्छ रुमालाने साफ करून त्यांना जी प्रिय वस्तू आवडतात स्वामींना ते अर्पण करायचे आहेत. म्हणजे चाफ्याचं फूल किंवा पिवळं फूल तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. सुगंधी धूप दीप लावू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही सारा अमृताचं पठण करायचं आहे किंवा 11 माळी जप करायचा आहे, तारक मंत्र बोलायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला जमल तितक्या तुम्ही सेवा करू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्याला देखील तुम्ही अभिषेक करायचा आहे, मनोभावे पूजा करायची आहे आणि गुरुचरित्रामधील 15वा अध्याय किंवा 14वा किंवा 18वा किंवा 9वा अध्याय तुम्ही तुमच्याकडे जे अध्याय आहे ते पठण तुम्ही करायचं आहे. आणि श्री गुरुदेव दत्त असं एक माळ किंवा 11 माळ तुम्ही जप करू शकता किंवा सतत तुम्ही दिवसभर नामस्मरण देखील करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही स्वामींना आवडता नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. म्हणजे बेसन लाडू, शेवग्याची शेंग किंवा पुरणपोळी तुम्ही ह्याच्यापैकी तुम्हाला जमल असा तुम्ही नैवेद्य स्वामींना दाखवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला दत्तगुरूंनाही जी तुम्हाला कुठली सेवा आवडते ते तुम्ही करू शकता किंवा नैवेद्य तुम्हाला जमेल असा तुम्ही दाखवू शकता. तर आपण पाहत आहोत की आंघोळीच्या पाण्यामध्ये असं काही टाकल्यानंतर आपला शत्रू देखील आपल्या जवळ थांबणार नाही किंवा तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, तुमच्या पाया पडेल. असं आपल्याला पाण्यामध्ये काही उपाय करायचे आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपण पाण्यामध्ये काही उपाय करणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त लिहायला देखील विसरू नका. चला पाहूया आपण कोणते उपाय आहेत. तर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठायचं आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी. त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळ करताना पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद ही लक्ष्मीची खूप प्रिय वस्तू आहे आणि विष्णूचं रूप आहे हळद म्हणजे. तर तुम्हाला आंघोळ करताना हळद टाकायची आहे. आपण कोणत्याही शुभ कार्यामध्ये हळदीचा वापर हा करतोच, तर तुम्हाला हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर जे आपण काही आपल्याला नजर आहे किंवा काही बाधा झालेली आहे, आजारी आहे, तर ती संपणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हळदीचा ही वापर आंघोळ करताना करू शकता. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे काळे तीळ. तुम्ही काळे तीळ देखील तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही काळे तीळ टाकायचे आहेत आंघोळीच्या पाण्यामध्ये. असं म्हणतात काळे तीळ हे शनिदेवाला खूप प्रिय आहे. जर तुमच्या पाठीमागे काही शनिदेवाचं काही शनी असेल किंवा काही शनीचा त्रास असेल तर ते संपणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. तुमचा शत्रू तुम्हाला खूप त्रास देतो तर त्याचं नाव घ्यायचं आहे आणि काळे तीळ टाकायचे आहेत पाण्यामध्ये आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ हे तर खूप पवित्र आहे, लक्ष्मी मातेचंच मीठ आहे. तर ह्या मिठाने देखील तुम्ही आंघोळ करू शकता पाण्यात टाकून. तुम्हाला कुठली नजर झालेली असेल तर आपण नजर उतरवताना मिठाचा वापर करतो, तर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात देखील मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजलनी पाण्यात टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. तुमच्या आसपास कुठं पवित्र नदी असेल तर तुम्ही नदीमध्ये आंघोळ करू शकता. असं म्हणतात नदीमध्ये आंघोळ केलं तर आपली सर्व पापे धुतली जातात. त्याच्यामुळे तुम्ही नदीमध्ये आंघोळ करा. तुम्हाला काही कोणता शत्रू त्रास देत असेल किंवा तुमच्या मागं काही दलिंद्री लागलेली असेल, विडापिडा असेल, काही नकारात्मक शक्ती असेल तर ती तुमची निघून जाणार आहे. तुम्हाला काही नजर दोषाचा त्रास होत असेल किंवा सारखं तुम्ही सतत आजारी पडत असाल किंवा तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती आहे त्यांना देखील अशा प्रकारे तुम्ही आंघोळ घालू शकता. अशा प्रकारे आंघोळ केली तर तुमचे सर्व काही ठीक होणार आहे. तुमच्या पुढे कोणी शत्रू आहे ते तुमच्या थरकेला सुद्धा उभा राहणार नाही. तर रविवारी नक्की हा उपाय करून बघा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर असे भरपूर जण म्हणतात आम्ही उपाय तर करतो पण त्याचा उपयोग होत नाही. तर तुम्हाला आंघोळ करताना पहिलं उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. तर तुम्हाला या उपायांचा नक्कीच लाभ होणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने उपाय करून पहा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तुम्हाला कसलीही नजर लागणार नाही, कसलाही शत्रूचा, कोणत्याही शत्रूचा त्रास होणार नाही किंवा तुमचा कोणी वाईट शत्रू आहे, सतत तुमचं वाईट चिंतेत असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजची जेवढी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.